पुढे asleep at the wheel. आता हे एकदम सोपं आहे. आपण जे गाडी चालवतो फोर व्हीलर, त्याला काय म्हणतो आपण? ते स्टेअरिंग व्हील म्हणतो. स्टेअरिंग व्हील म्हणजे काय? ते आपला हा हँडल, स्टेअरिंग व्हील म्हणतो आपण त्याला. आता वाक्य बघा, asleep at the wheel. Wheel म्हणजे काय? की स्टेअरिंग फिरवता फिरवता झोपून जाणं. म्हणजे एखादा व्यक्ती गाडी चालवत असताना झोपून जाणं. आता याला आपण काय म्हणू शकतो? याला आपण निष्काळजी म्हणू शकतो की एकदम तो निष्काळजी व्यक्ती आहे, त्याला स्वतःच्या जीवाची पण पर्वा नाही आणि जो बाजूला बसलाय त्याची पण जीवाची पर्वा नाही. याला आपण काय म्हणतो? अस्लीप ॲट the wheel. म्हणजे गाडी चालवता चालवता जो झोपू शकतो, इतका निष्काळजी व्यक्ती, बरोबर. तर मग याचा हे काय अर्थ? Not attentive किंवा रिस्पॉन्सिबल, बिंग निग्लिजंट. म्हणजे जो व्यक्ती जबाबदारी घेत नाही, जो की एकदम दुर्लक्ष करतो कोणत्याही कामाकडे, त्याला आपण काय म्हणू शकतो? बिंग निग्लिजंट. म्हणजे एखादा व्यक्ती निष्काळजी असतो, त्याला आपण म्हणतो अस्लीप ॲट the wheel. तुम्ही याच्यावरून पण लक्षात ठेवू शकता. बघा, आता गाडी चालवता चालवता झोपून गेलाय आणि त्याचा मित्र बघतोय, अरे आता झोपून गेलाय, म्हणजे हा किती निष्काळजी व्यक्ती आहे, त्याला ना स्वतःच्या जीवाची पर्वा आहे ना मित्राच्या जीवाची पर्वा आहे, त्याला आपण काय म्हणू शकतो? Asleep at the wheel. आता सध्या आपली देशाची परिस्थिती बघा तुम्ही, इनइक्वॅलिटी किती वाढते. एककडे अंबानीसारखे लोक आहेत जे दोन दोन हजार रुपयाचे लग्न, दोन दोन हजार कोटी रुपयाचे लग्नावर पैसे खर्च करतायत. त्यांच्याकडे पैसा आहे, काही चुकीची गोष्ट नाही. पण एककडे बघा तुम्ही, लोकांना खायला नाही आपल्याकडे, बरोबर. आपल्याकडे एक वेळ असं असे बरेच लोक आहेत की ज्यांना सकाळी त्यांनी काम केलं तर संध्याकाळी खायला भेटेल. म्हणजे मी एक रिपोर्ट वाचत होतो, इतकी शॉकिंग रिपोर्ट होती. आपल्या देशामध्ये जे लोक दहा लाख रुपये वर्षाला कमवत आहे ते दहा टक्के श्रीमंत लोकांमध्ये येऊन जातात. म्हणजे किती वाईट गोष्ट आहे, तुम्ही विचार करा. आपला देश आहे एकशे चाळीस कोटी जनतेचा, त्याच्यामध्ये जर तुम्ही दहा टक्के लोक घेतले समजा, तर किती होते? चौदा कोटी लोक. फक्त चौदा कोटी लोक आपल्या देशामध्ये असे आहेत की जे दहा लाख रुपये वर्षाला कमवत आहे. आणि तुम्हाला खरं सांगतो मी, मोठ्या सिटीमध्ये म्हणजे दिल्लीसारख्या सिटीमध्ये किंवा एकदम मुंबईच्या मेन एरियामध्ये दहा लाखवाला व्यक्ती फक्त जगू शकतो, तो काही मोठं काम बी करू शकत नाही, इतकी म्हणजे महागाई वाढून गेलेली आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपण काय म्हणू शकतो की जी इन्कम इक्वॅलिटी आहे, सॉरी इन्कम इनइक्वॅलिटी आहे, असमानता आहे, जर आपण तिच्याकडे लक्ष दिलं नाही तर मग ते आपण कसं म्हणू शकतो की ignoring income inequality is being at asleep at the wheel. म्हणजे जर आपण ही आपण काय म्हणतो उत्पन्नातील असमानतेकडे आपण दुर्लक्ष करतोय, तर याचा अर्थ असा आहे की आपण काय, आपण स्टेअरिंग व्हीलला चालवत असताना झोपून गेलेलो आहे. त्यामुळे आपला हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे की आपण त्याच्याकडे निष्काळजीपणा न ठेवता त्याच्याकडे लक्ष देऊन काय केलं पाहिजे, विचार केला पाहिजे की आपल्याला ही इनइक्वॅलिटी कमी करायची आहे, असं असं मला म्हणायचं होतं. अस्लीप ॲट the wheel काही पाठ करायची गरज नाही. एखादा व्यक्ती गाडी चालवताना झोपू शकतो, म्हणजे तो किती निष्काळजी आपल्याला समजून जातं, बिंग निग्लिजंट.